रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बच्चू कडू यांचं वागणं चुकीचं, स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेठीस धरणं ही चुकीची पद्धत - परिणय फुके. बच्चू कडू सुद्धा मंत्री राहिले आहेत. सरकारमध्ये त्यांनी पाच वर्ष काम केलं आहे. त्यांचं वागणं हे चुकीचं आहे. काहीतरी स्टंटबाजी करणं आणि लोकांना वेठीस धरणं ही चुकीची पद्धत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होणार, मात्र आज राज्याची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. जाहीरनामा पाच वर्षासाठी असतो. पाच वर्षात काम करायचे असतात. आज एक वर्षसुद्धा पूर्ण झालेलं नाही, असं भाजप आमदार परिणय फुके यांनी सांगितलं. पाहूया काय पुढे म्हणतात ते.
आहे. अ, सरकार कसं डील करणार, कारण की अ, प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर नागपुरात येणार आहे.
मला असं वाटतं की बच्चू भाऊ सुद्धा अ, मंत्री राहिलेले आहे. सरकारमध्ये त्यांनी पाच वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतरही ते याच्या आधीही त्यांनी विधिमंडळात आणि बाकी सगळ्याच्या विधानसभा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मला असं वाटतं या प्रकारे बच्चू भाऊ ज्या प्रकारे वागतात ते चुकीचं आहे आणि नेहमी अ, काहीतरी अशी स्टंटबाजी करणं आणि अ, लोकांना वेठीस धरणं, शहरातील लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं.